नमस्कार मंडळी, तर आज आपण कोबी मंचुरियन करतोय. अगदी गाड्यावर मिळतं ना तसंच सेम टू सेम घरच्या घरी बनवता येतं बरं का. आणि खूप झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ संपूर्ण टिप्स आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. तर जेवढी वरची सैल पानं असतात ना तेवढी काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, एका कोबीच्या प्रमाणाचं मी सगळं मोजमाप सांगणार आहे. तर बघा, अशा प्रकारे जड आणि मोठा कोबी घेतलेला आहे. तर त्याचा देठाकडचा भाग जो असतो तो अगोदर काढून घेऊयात आणि मधोमध आता दोन भाग मी करून घेणार आहे. आता हा कोबी जो आहे ना तो आपण किसून घेणार आहोत, कारण जर तुम्ही कटिंग केलं ना तर तेवढंसं त्याचं पाणी निघत नाही. तर कधी पण कोबी मंचुरियन करताना ना खिसूनच घ्यायचं. तर बघा, अशा प्रकारे मी खिसून घेते आणि छान असा बारीक खिस पडतो. तर हे खिसलेलं आहे, जी पानं सुट्टी लूज पडलेली ते अशा प्रकारे बारीक कटिंग करून घेतले आणि ते देखील याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर बघा, एका कोबीचा एवढा किस पडलेला आहे. आता यामध्ये काय काय ॲड करायचं, तर एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट, पाव चमचा मिरपूड घालायची आहे, चवीनुसार मीठ घाला आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. यामध्ये तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता, ऑरेंज किंवा रेड कलरचा, परंतु मी कलरची ॲलर्जी होते म्हणून फूड कलर वापरत नाही आहे. तर बघा, अगदी सगळं व्यवस्थित मिक्स एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर आता बघा, 3 चमचे इथं मी मैदा घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपण ॲड करणार आहोत. तर अगोदर मैदा ॲड करा आणि त्यानंतर कॉर्नफ्लॉवर जे आहे ते जेवढं पिठात बसल तेवढं ॲड करायचं. तर सुरुवातीला मी 3 चमचे घेते, आता बघू किती चमचे अजून लागतंय. तर आपण पीठ मळत जायचं आहे आणि जेवढं पीठ याच्यामध्ये बसल तेवढं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं. तर कॉर्नफ्लॉवरच्या पिठामुळे भजीला खूप छान कुरकुरीतपणा येतो आणि चहाच्या टायमाला जर तुम्ही हे फक्त भजी तळून खाल्ले तरी खूप सुंदर लागतात. विदाऊट ग्रेव्हीचे नुसते भजी खाल्ले तरी खूपच सुंदर लागतात बरं का. तर बघा, जवळपास पाव किलो इतकं पीठ यामध्ये बसलेलं आहे. तर तुम्हाला अजून जर घट्टसर करायचं असेल ना तर तुम्ही अजून पीठ यामध्ये बसवू शकता. तर चला आता एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं. सगळ्यात अगोदर आपण भजी तळून घ्यायची आहे. तर भजी तुम्हाला जर आवडत असतील तर त्याला गोल आकार देऊन तुम्ही भजी तळू शकता, परंतु मंचुरियनचे भजी असेच आपल्या साध्या भजींसारखे सोडले ना तर खूप छान मस्त कुरकुरीत अगदी कांदा भजीसारखे होतात. त्यामुळं मी छोटे छोटे असेच हाताने भजी टाकत आहे, त्याला काही गोल आकार दिलेला नाही. तर हे भजी सुरुवातीला मीडियम फ्लेमवर तळा, नंतर मोठा गॅस करून छान कुरकुरीत असे तळून घ्या. तर हे भजी तळायला थोडासा वेळ लागतो, परंतु अगदी स्लो गॅस ठेवू नका, मीडियम टू फास्ट फ्लेमवरच हे भजी छान असे कुरकुरीत लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
तर एका कोबीमध्ये भरपूर सारे भजी होतात. तर मोठा कोबी घेत जावा आणि जड घ्यायचा, म्हणजे छान असा त्याचा किस पडतो. तर बघा, भजी छान कुरकुरीत असे तळलेले आहेत. तर तेल नितळून व्यवस्थित आपण हे काढून घेऊयात. तर एका साईडला भजी तळायला घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला ग्रेव्हीची तयारी करायची, म्हणजे अगदी योग्य प्रमाणात दोन्ही पदार्थ एकाच वेळेला तयार होतात. तर बघा, भजी अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहेत. काही सुंदर कलर आला आहे. विदाऊट फूड कलरचाही छान असा कलर येतो, तर कलर टाकलाच पाहिजे असं काही नाही. तर चला आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे भजी तळून घेऊयात. तर एक 4-5 वेळा हे भजी तळून घ्यावे लागतात. आता एका साईडला आपण भजी तळतोय, दुसऱ्या साईडला आपण ग्रेव्ही करणार आहोत. तर ग्रेव्हीसाठी बघा, कोणतेही सॉस सेपरेट विकत आणू नका. अशा प्रकारे व्हेज मंचुरियन मसाला मिळतो, खूप सुंदर आहे आणि कोणत्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता. ही कोणत्याही कंपनीची मी ॲड करत नाही आहे, तर तुम्हाला फक्त जस्ट मी मसाला दाखवला. तर यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर आणि ढोबळी मिरची ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता, परंतु ज्या काही भाज्या आहेत त्या वापरून तुम्ही हे छान मंचुरियन तयार करून घेऊ शकता. तर 2 चमचे तेलामध्ये ह्या भाज्या आता छान परतून घ्यायच्या आहेत. खूप मोठा गॅस करून ह्या भाज्या परतू नका, करपवू नका, नाहीतर सगळी चव अशी कडवट लागते. तर एका साईडला भजी तळतायत. तर बघा, मसाल्याच्या पाठीमागे जसं सांगितलेलं तसं मी 600 ग्रॅम पाण्यामध्ये 2 पॅकेट घातलेले आहेत. तर 2 पॅकेट एका कोबीसाठी पुरेसे आहेत. तर बघा, अगदी थोडंसं चिमूटभर मीठ ह्या भाज्यांमध्ये घातले, कारण का तर त्या भाज्या झटकन मऊ पडाव्यात म्हणून, नाहीतर परतायला परत खूप वेळ लागतो. आता भाज्या छान मऊ झाल्यात, त्याच्यामध्ये आपण जे हे मिक्सचर केलेलं ते घालायचं आहे. तर बघा, थोडंसं ढवळून घाला, कारण खाली मसाला बसलेला असतो. खूप सुंदर होतं मंचुरियन. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कोणतेही सेपरेट सॉस आणायची काहीच गरज नाही. फक्त ह्या मसाल्यामध्ये तुम्ही थोडासा टोमॅटो केचप ॲड करा, कारण थोडासा स्ट्रॉंग असतो हा मसाला. टोमॅटो केचप टाकल्यामुळे खूप छान चव येते. आता बघा, भजी जे तळलेले होते, निम्मे भजी तळून झालेले, तर निम्मा मसाला मी बाजूला काढून घेतला आहे आणि बाकीच्या मसाल्यामध्ये हे भजी घातलेले आहेत आणि आलटून पलटून अगदी 2 मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचे आहेत. थोड्या ह्याच्यामध्ये थोड्या मला भाज्या कमी वाटत होत्या, म्हणून मी बाजूला काढून ठेवलेल्या मसाल्यातल्या भाज्या ॲड केल्यात. एका साईडला भजी तळून होत आहेत आणि एका साईडला तुम्ही छान गरम गरम सगळ्यांना हे सर्व करू शकता. अतिशय सुंदर काय जबरदस्त मंचुरियन झालं आहे बघा.
तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करत जावा, कारण तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि जर काही शंका असेल तर ती देखील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू. आणि हे मंचुरियन करून झाल्यानंतर कसे झालेत नक्की सांगा. Thank you.